नमस्कार, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन संघर्षावर तेलंगणा राज्यातील अभुद्या आर्ट अकॅडमी नलगोंडा यांनी सादरीकरण केलेल्या संघम शरणम गच्छामि या नाटकाला देशभरातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. अशा या भव्य नाटकाचे सादरीकरण नांदेडच्या हिमायतनगर किनवट येथे प्रयोग संपन्न झाल्याची पाहूया सविस्तर.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनमय संघर्षावरील आधारलेले असे अधोरेखित संघम शरणम गच्छामि या नाटकाचा आठशे बारावा व आठशे तेरावा भव्य प्रयोग हिमायतनगर व किनवट येथे नुकताच संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा हिमायतनगर यांच्या वतीने करण्यात आले असून संघम शरणम गच्छामि या नाटकाचे सादरीकरण तेलंगणा राज्यातील अभुद्या आर्ट अकॅडमी यांच्या माध्यमातून सादरीकरण केले जात आहे. या नाटकाला देशभरातून प्रतिसाद मिळत असल्याने संघम शरणम गच्छामि हे नाटक हिंदी, कन्नड, तामिळ, तेलुगू या चार भाषेत अधोरेखित केले असून या नाटकाचे प्रयोग देशभरात होत आहेत. हिमायतनगर येथे या नाटकाचा सादरीकरण होण्यापूर्वी प्रथम नायब तहसीलदार सूर्यकांत ताडेवाड, भारतीय बौद्ध महासभेचे प्रशांत ठमके, उत्तम कानेंदे, दिलीप राठोड व हिमायतनगर येथील भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी व इतर मान्यवरांनी महामानवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या नाटकाला सुरुवात झाली आहे. या नाटकाला पाहण्यासाठी बौद्ध बांधवासह इतर समाज बांधवांनी देखील मोठी गर्दी केली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या कार्यकाळात दलित बांधवासह या देशातील S C, S T, O B C, minority या समाजाला समानतेचा हक्क आणि आरक्षण मिळावे यासाठी त्यांनी आपले जीवन अर्पित केले आहे. आणि हा देश सुख, समृद्ध आणि आर्थिक बाजूने कसा परिपक्व असेल यासाठी भारतीय संविधानाच्या माध्यमातून त्यांनी या भारत देशाला जगात सर्वात मोठा लोकशाहीचा देश म्हणून ओळख करून देणारे ते भारतीय संविधान दिले आहे. अशा या संघं शरणम गच्छामि या नाटकाचा प्रयोग यशस्वी करण्यासाठी जवळपास तीस ते पस्तीस कलाकारांचा संच असून यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका प्रमुख भूमिका असलेले हे नाटक हिमायतनगर येथे भारतीय बौद्ध महासभा शाखा हिमायतनगरच्या वतीने मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे. तर किनवट येथे अभियंता प्रशांत ठमके यांच्या नेतृत्वाखाली या नाटकाचे सादरीकरण करण्यात आले आहे. या प्रसंगी नायब तहसीलदार सूर्यकांत ताडेवाड, अभियंता प्रशांत ठमके, उत्तम कानेंदे, वंचित बहुजन आघाडीचे दिलीप राठोड, पत्रकार अनिल मादसवार, संजय मुनेश्वर, गौतम कांबळे तसेच भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी आणि समता सैनिक दलाचे रक्षक उपस्थित होते. या नाटकाचा नांदेड जिल्ह्यातील पहिले सादरीकरण असेल व भारतीय बौद्ध महासभा शाखा हिमायतनगरच्या वतीने हा कार्यक्रम घडवून आणला आहे असे प्रशांत ठमके यांनी या प्रसंगी बोलून दाखवले आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
नाटकाचं सादरीकरण झालेलं आहे आणि या नाटकामध्ये ज्यांनी प्रमुख भूमिका निभावलेली आहे त्या सर्व कलावंतांचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो, कौतुक करतो. अतिशय कमी वेळामध्ये अतिशय फास्ट, जलद गतीने त्यांनी या कार्यक्रमाला असं बहरदार बनवलेलं आहे की कार्यक्रम सुरू झाल्यापासून कार्यक्रम संपेपर्यंत पापणी सुद्धा इकडली तिकडे न हलावी एवढं त्यांनी खेळून ठेवलेलं आहे. आणि सामाजिक संदेश, बाबासाहेबांना काय अपेक्षित होतं, बाबासाहेबांचे काय विचार होते आणि आजच्या पिढीला म्हणजे आपल्यावर बाबासाहेबांच्या विचारांची आज काय जबाबदारी आहे हे स्पष्टपणे निक्षून या नाटकातून आपल्याला सांगण्यात आलं. त्याचा आपण अवलंबन करणं अत्यंत आवश्यक आहे. समाजाच्या हितासाठी आपल्याला हे करणं फार गरजेचं आहे. संयुक्त जयंती महोत्सवाची पूर्वसंध्या हिमायतनगर या ठिकाणी फार मोठ्या उत्साहामध्ये, मला तर वाटतं नांदेड जिल्ह्यामध्ये हा पहिला प्रयोग असेल या जयंती उत्सव सोहळ्याचा. आणि पूर्वसंध्येला आपण सर्व हिमायतनगरच्या जनतेने हा कार्यक्रम इथे घडवून आणला, त्याबद्दल आपण सर्वांचं मी हार्दिक आभार व्यक्त करतो. या जयंती संयुक्त जयंती उत्सव सोहळ्यानिमित्त राष्ट्रपिता ज्योतिरावजी फुले, राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि हा कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा हिमायतनगर यांचे मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद. थांबतो.